पहिल्या दिवशी बोला लिहिला ली दशरथ राजाला पुत्र हो झाला कौशल्या मातेने झोका हो दिला जो बाळा जो बाळाजो जो, जो। कौशल्या मातेने झोकाहू हो दिला जो बाळा जो, जो रेजो दुसऱ्या दिवशी बाळाचे जशी खुलली कळी कमळाची प्रसूत झाली त्या वेळेशी जो बाळा जो जो रेजो प्रसूत झाली त्या वेळेशी जो बाळा जो जो, जो। तिसऱ्या दिवशी वादाली गंगा नका बायानो करू हो दंगा दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जो जो रेजो रे दशरथ राजाला जाऊन सांगा जो बाळा जो जो रेजो चवथ्या दिवशी वदाली उमा बाळाच्या रूपाची लागे नाशिमा अशी बोलली महादेव भीमा जो बाळा जो जो रेजो अशी बोलली महादेव भीमा जो बाळा जो, जो रेजो पाचव्या दिवशी पाची कल्लोळ बाळ जन्मले सावळ राम निघाला रावणाचा जो बाळा जो रेजो रे जो। राम निघाला रावणाचा काळ जो बाळा जो रेजो सहाव्या दिवशी बोलली ताराला सोनार आपुल्या घरा बाणधनुष रामाला करा जो बाळा रे जो रेजो बान रामाला करा जो बाळा जो जो रेजो सातव्या दिवशी धनुष टाकले शोभले यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रेजो यातून एक युग लोटले जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी सखी बदली सीतारामची रावणाने नेली मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जो जो रेजो मारुती रायाने लंका जाळली जो बाळा जो जो रेजो नवव्या दिवशी बोलाली बागा बाया तुम्ही चरणाशी लाुड्याचे रामाला मागा जो बाळा जो जो रेजो दान चुड्याचे रामाला मागा जो बाळा जो जो रेजो दहाव्या दिवशी बोलाली गजा संगे घेऊन वानर फोजा बिभीषण केला लंकेचा राजा जो बाळाजो जो रेजो विभीषण केला लंकेचा राजा जो जो रेजो अकराव्या जो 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 रे जो, दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूचा लागला छंद पाच ही हत्या रे रामाच्या संग जो बाळाजो जो रेजो रे जो, पाचही ही रे रामाच्या संग जो बाळा जो जो, जो। बाराव्या दिवशी जना बोलाली लक्ष्मणाला शक्ती लागली पहाड आनाया गेला मारुती जो बाळा जो जो रेजो पहाड आनाया गेला मारुती जो बाळा जो जो, जो। तेराव्या दिवशी नंदीवर बसले देशोदेशी वानर हो धाडीले रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो जो रेजो रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो बाळा जो, जो जो रेजो चौदाव्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश बारी तेतीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रेजो तेतीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो जो रेजो पंधराव्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले कंस मामाला त्याने व दिले जो बाळाजो जो कंस मामाला त्याने व दिले जो जो, जो।, जो बाळाजोजोरेजो सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वशिष्ठ विद्या बोलला धन्यरामाचा पळणा गाईला जो बाळा जो रेजो रे जो। धन्य रामाचा पाना गाईला जो बाळा जो रेजो जो बाळा रे जो, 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 जो रेजो धन्यवाद